पालघर में साधुओं
एफ I R में लिखा हुआ है कि एन सी पी के वहां के डिस्ट्रिक्ट पंचायत मेंबर काशीनाथ चौधरी जब आए तब पूरे क्राउड ने एक नारा लगाया, दादा आला रे आला, दादा आला रे आला.
प्रकार से पुलिस ने इसमें रोल किया है, क्या पुलिस पर कोई दबाव है कि इस प्रकार से लोगों को एक्ट करने दिया जाए, इसका भी जवाब मिलना चाहिए. और इसलिए मुझे लगता है कि इसकी हाई लेवल इंक्वायरी करते हुए कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए.
भारतीय जनता पार्टीचा.
हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
नमस्कार, मी prashant kadam. पालघरमधलं कथित साधू हत्याकांड हे तुमच्यापैकी अनेकांना आठवत असेल. उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री असताना त्यांचं सरकार हिंदू विरोधी कसं आहे हे दाखवण्यासाठी त्यावेळी भाजपनं आणि नंतर एकनाथ शिंदेंनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरलेलं होतं. म्हणजे तुमच्यापैकी काही लोकांनी जर एकनाथ शिंदे यांच्यावरचा धर्मवीर चित्रपट बघितला असेल तर त्या चित्रपटाची सुरुवात या पालघरमधल्या साधूंवरच्या हल्ल्यांनी होते आणि जणू काही आपल्या सरकारमध्ये साधू संतांच्यावरती हा अन्याय होतोय आणि हे आपल्याला काँग्रेसच्या मजबुरीमुळं सहन करावं लागतंय, या अस्वस्थतेतून एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि मग त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडत एक प्रकारे शिवसेनाच ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. ठाकरेंच्या सावलीतून ते बाहेर पडले, याला कारण ते बाळासाहेबांचा विचार मांडत नव्हते. अशा पद्धतीचा एक तात्विक मुलामा त्याला द्यायचा खूप त्यावेळी प्रयत्न झालेला होता. आता इंग्लिशमध्ये ज्याला नॅचरल जस्टिस म्हणतात किंवा मराठीमध्ये आपण ज्याला काव्यगत न्याय म्हणतो तो कसा असतो बघा. आज सतरा नोव्हेंबर बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे आणि त्याच दिवशी या सगळ्या बेगडी हिंदुत्वाची चिरफाड करणारी एक बातमी आलेली आहे. बातमी काय आहे? साधू हत्याकांडामध्ये त्यावेळी ज्या काशीनाथ चौधरीवरती भाजपच्या नेत्यांनी खूप आरोप केलेले होते आणि जणू काही तो तिथं उपस्थित होता, त्यानं जमावाला चिथावणी दिली, अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसमधला हा कार्यकर्ता साधूंचं हत्याकांड करतोय अशी बातमी त्यावेळी भाजपनं पेरलेली होती. त्याच्यावरनं आकांड तांडव केलेलं होतं आणि केवळ स्थानिक नेतेच नव्हे, अगदी राष्ट्रीय पातळीवर त्यावेळी पत्रकार परिषदा झालेल्या होत्या. दिल्लीमध्ये भाजपच्या मुख्यालयामध्ये संबित पात्रांनी पत्रकार परिषद घेतलेली होती. भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांनी या काशीनाथ चौधरीचं नाव घेऊन त्याच्यावरती काही शंका उपस्थित केलेल्या होत्या.
आणि गंमत बघा, या काशीनाथ चौधरीचा काल भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. हा जिल्हा परिषदेचा माजी सदस्य आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता होता आणि काल त्यानं चार हजार लोकांच्या समवेत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी भाजपचे खासदार, त्याच्यानंतर भाजपचे तिथले स्थानिक जिल्हाध्यक्ष हे सुद्धा उपस्थित होते आणि अगदी थाटामाटामध्ये ज्या पालघर हत्याकांडामध्ये आपण एवढी हवा पेटवली आणि हिंदुत्ववाद्यांच्यावरती अन्याय होतोय म्हणून ज्याच्यावरती खापर फोडलेलं होतं त्याला भाजपनं आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. आता खरं तर अशा भाजपच्या वॉशिंग मशीनमधून लोकांना शुद्ध करण्याच्या पक्षप्रवेशाच्या बातम्या आपण खूप गेल्या काही वर्षामध्ये बघितलेल्या आहेत. म्हणजे अगदी अजित पवार सोबत आलेले आहेत, नारायण राणे सोबत आलेले आहेत, अगदीच काय म्हणजे अगदी बी एम सीमध्ये ज्या यशवंत जाधवांच्यावरती किरीट सोमय्या आरोप करत होते, प्रताप सरनाईकांच्यावरती आरोप करत होते, ते सुद्धा त्यांच्याच सत्तेमध्ये आता मंत्री होऊन बसलेले आहेत. त्यामुळं या गोष्टी काही आपल्याला नवीन नाही आहेत, पण प्रश्न आयडिओलॉजीचा, प्रश्न हिंदुत्वाचा आहे की ज्या हिंदुत्वासाठी तुम्ही खूप म्हणजे एकनिष्ठ आहात हे दाखवताय आणि उद्धव ठाकरेंचं सरकार त्यावेळी हिंदूंच्यावरती अन्याय करते म्हणून बोंब मारत होतात, त्या कार्यकर्त्याला तुम्ही आज पक्षामध्ये घेतलेलं आहे. बरं, हा कार्यकर्ता पण काही इतका मोठा म्हणजे आमदार खासदार आहे की ज्याच्यासाठी आपल्या हिंदुत्वाच्या विचारसरणीला काळीमा फासावा असं पण नाहीये. जिल्हा परिषदेचा एक सदस्य आहे, म्हणजे एक जिल्हा परिषद जिंकण्यासाठी भाजप आपल्या हिंदुत्ववाद्यांच्या सगळ्या विचारसरणीला काळीमा फासून हा निर्णय घेऊ शकतो. आता सोळा एप्रिल दोन हजार वीस या दिवशी पालघरमधल्या गडचिंचले गावामध्ये जे घडलेलं होतं ते खरं तर जे घडलेलं आहे त्याच्यापेक्षा त्याला एक वेगळंच वळण देणारं होतं. म्हणजे तीन लोकांची त्याच्यामध्ये हत्या झालेली होती, ज्याच्यामध्ये सुशीलगिरी महाराज, कल्पवृक्षगिरी महाराज आणि ड्रायव्हर निलेश तेलघाणे यांची जमावानं हत्या केलेली होती. आणि त्यावेळी आठवून बघा की कोरोनाचा काळ होता, दोन हजार वीस म्हणजे कोरोनाची भीती तेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि त्यावेळी पालघरमध्ये एक अफवा पसरलेली होती की लहान मुलं पळवणारी टोळी कदाचित सक्रिय आहे आणि रात्रीच्या वेळी जेव्हा हे साधू सुरतला निघालेले होते एका अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमासाठी, तेव्हा या दोन साधूंनी आपल्या ड्रायव्हरला सांगितलेलं होतं की कोरोनामुळं जी पोलिसांची नाकेबंदी आहे ती शक्यतो चुकवत आपण थोडं वेगळ्या वेगळ्या मार्गांना जाऊयात आणि कदाचित हाच निर्णय त्यांच्या जीवावर उठणारा ठरला. कारण ज्या अर्थी हे आडवाटेने निघालेले होते या अर्थानं हे कुणीतरी चोर आहेत आणि भगवे कपडे धारण करून आपल्या कृष्ण म्हणजे सगळ्या त्या कृत्यांना ते लपवू बघतायत असा जमावाचा गैरसमज झाला आणि त्याच्यातून हे हत्याकांड घडलेलं होतं.
पण त्यावेळी ही कुठलीही गोष्ट ऐकायला भाजप तयार नव्हतं. नंतर एकनाथ शिंदे तर म्हणजे एकनाथ शिंदेंचा धर्मवीर चित्रपट याच आधारावरती बे बेतलेला आहे की त्यांची सुरुवातच या चित्रपटाची या दृश्यांनी होते. पालघरमधल्या साधूंवर झालेला हल्ला आणि तिथून एकनाथ शिंदेंची अस्वस्थता, म्हणजे एकनाथ शिंदेंच्या संपूर्ण बंडाचं जे कारण आहे त्याला तात्विक मुलामा देण्यासाठी जे प्रकरण वापरलं त्या प्रकरणामध्ये ही बोगसगिरी समोर येते की ज्याच्यावरती आरोप केले होते तुम्ही त्याला भाजप आपल्या पक्षामध्ये घेते. खरं तर इथं प्रश्न भाजपला विचारण्यापेक्षा जास्त एकनाथ शिंदेंना पण विचारले पाहिजेत, कारण एकनाथ शिंदे हे आपल्या कार्यकाळामध्ये सातत्यानं म्हणत होते की पालघरमधल्या त्या साधूंवरचा अत्याचार आम्ही सहन करू शकलो नाही, बाळासाहेबांच्या विचारांचा तो अपमान आहे आणि काँग्रेसच्या मजबुरीमुळे आपल्याला हे करावं लागतंय का, अशी बरीच लांबलचक भाषणं करत होते. आज ते आपल्या मित्रपक्षाला भाजपला याच्याबद्दलचा एक प्रश्न करू शकणार आहेत का? आणि त्यावेळी जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख होते. तातडीनं त्यावेळी पोलिसांनी कारवाई केलेली होती. जवळपास एकशे दहा लोकांची अटक करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांची म्हणजे चारशेच्या आसपास लोकांची चौकशी करण्यात आलेली होती. तिथे एक स्थानिक पातळीवरती चौकशी समिती जी आहे सी आय डीची ती सुद्धा झालेली होती. पण तरी सुद्धा हे प्रकरण सी बी आयकडे गेलं पाहिजे ही मागणी करण्यात आलेली होती. एकनाथ शिंदे सरकार सत्तेत आलं त्याच्यानंतर हे प्रकरण सी बी आयकडे दिलं गेलं, पण सी बी आयला या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल करायला किती वेळ लागला? जवळपास पाच वर्ष. कारण आत्ता सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सी बी आयनं या प्रकरणामध्ये तीन एफ आय आर दाखल केलेले आहेत. म्हणजे इतक्या वर्षानंतर त्यांना सुद्धा जाग आलेली आहे. सी बी आयकडं प्रकरण देऊन जर खरोखर याच्यामध्ये साधू म्हणजे हिंदुत्ववादी आहेत ते म्हणून त्यांच्यावरती कुणीतरी हल्ला करतंय, त्यांच्या विरोधात कुणीतरी चिथावणी देते, हे जर तुमचं नॅरेटिव्ह होतं तर तुम्हाला तपासाला इतका वेळ का लागला? तातडीनं तपास तुम्ही करू शकला असता, पण मुळात याच्यामध्ये काही नव्हतं आणि या सगळ्याला एक तात्विक मुलामा द्यायचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आला. आज सतरा नोव्हेंबर आहे, बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे आणि नेमकं त्याच दिवशी त्यांच्या नावाने जो हिंदुत्ववादाचा बोगसपणा एकनाथ शिंदे आणि भाजपनं केला तो या बातमीमुळं उघड झालेला आहे. ज्या लोकांच्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये काशीनाथ चौधरीचं नाव नाहीये, पण एक लक्षात घ्या की त्यावेळी काशीनाथ चौधरीचं नाव घेऊन भाजपचे नेते आरोप करत होते.
संबित पात्रा यांनी त्यावेळी एक ट्विट केलेलं होतं. त्याच्या आधी सुनील देवधर वीस एप्रिल दोन हजार वीसचं मी ट्विट तुम्हाला वाचून दाखवतो. स्थानीय लोगों के अनुसार वो शख्स शरद पवार जी के एनसीपी का जिला पंचायत सदस्य काशीनाथ चौधरी है. उसके साथ विष्णु पात्रा, सुभाष भावर और धर्मा भावर ये तीन सीपीएम के पंचायत सदस्य भी वहां थे. असं सुनील देवधर ट्वीट करतात आणि त्याच्यावरती संबित पात्रा ट्वीट करतात, महाराष्ट्र के सरकार को जवाब देना होगा. एनसीपी और सीपीआईएम के नेता पालघर के उस अमानवीय भीड़ में क्या कर रहे थे? आप लोग गठबंधन की सरकार चलाते हैं, इसका अर्थ ये नहीं कि आप एक दूसरों के पापों पर पर्दा डालेंगे. संतों की हत्या या साजिश, म्हणजे संतांची हत्या केल्याप्रकरणी थेट नाव घेऊन ज्याचा उल्लेख भाजपचे राष्ट्रीय नेते करतात त्याला आज त्यांनी पक्षामध्ये घेतलेला आहे. आता या पक्षप्रवेशानंतर मुख्यमंत्र्यांची मी प्रतिक्रिया ऐकली. देवेंद्र फडणवीस असं म्हणत होते की याबद्दल सगळी चौकशी आम्ही आमच्या स्थानिक पातळीवरती झालेली आहे आणि स्थानिक पातळीवरनं त्या लोकांनी हा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे.
हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
मुळामध्ये ज्यावेळी या हत्याकांडावरून हे हिंदुत्ववाद्यांचं हत्याकांड आहे अशी खोटी आवई तुम्ही उठवत होता, त्यावेळी तुम्ही स्थानिक काय म्हणतायत याचा विचार केला होतात का? तिथं काय वातावरण होतं, तिथं लहान मुलं पळवणारी टोळी आलेली आहे अशी एक अफवा पसरते आणि त्याच्यातून हा हल्ला जो आहे तो झालेला होता, तेव्हा तुम्ही स्थानिकांचं ऐकलं नाहीत. पण आज जेव्हा या पक्षप्रवेशावरती तुम्हाला काही उत्तर नाहीये, तुम्हाला तुमचा हा ढोंगीपणा लपवायचा आहे, त्यावेळी तुम्ही स्थानिकांच्याकडे बोट दाखवताय. म्हणजे राष्ट्रीय नेते तुमचे काल परवापर्यंत बोलत होते ना नाव घेऊन, ते आज का बोलत नाहीयेत हा प्रश्न आहे. आणि मुळामध्ये इतक्या सगळ्या लोकांना घेतलेलं आहे, दोनशे सदतीस लोकांचं आमदारांचं हे सरकार आहे आणि तरी सुद्धा अशा फुटकळ लोकांना सुद्धा घेऊन यांना किमान आपण हिंदुत्ववाद्यांच्या ज्या प्रश्नावरती बोलत होतो त्या प्रश्नांची सुद्धा आता काही भीडभाड उरलेली नाहीये, इतकी यांनी लाज सोडलेली आहे. स्पष्ट शब्दात म्हणायचं तर ही लाज सोडल्याचीच लक्ष. याच्यामध्ये अजून एक काय प्रकार त्यावेळी करण्यात आलेला होता माहिती आहे? सुरुवातीला या व्हिडिओमधून त्या साधूंची हत्या करणाऱ्यांमध्ये मुस्लिम लोक आहेत असा सुद्धा संशय सोशल मीडियावरनं पसरवण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे त्या गर्दीतले लोक सगळे हिंदूतनं काहीतरी ओरडत होते, सब आओ आओ सब. त्यावेळी त्याच्यामध्ये कोणीतरी शोएब आहे अशा पद्धतीची काही वाक्यरचना जी आहे ती फिरवून व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेले होते आणि नॅशनल मीडियावरनं डिबेटसुद्धा या सगळ्या प्रकरणावरनं होत होती. अनिल देशमुख ज्यावेळी गृहमंत्री होते तेव्हा त्यांनी पण हे स्पष्ट केलेलं होतं की त्याच्या, त्या सगळ्या गर्दीमध्ये एकही मुस्लिम नव्हता. पण हे अशा पद्धतीचं राजकारण जे आहे ते या लोकांनी केलेलं होतं. आणि आज पाच वर्षानंतर हे लोक काय करतायत, खरं तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर, ही बातमी बघितल्यानंतर तुम्हाला चीड यायला पाहिजे. कशा पद्धतीनं तुमच्या भावनांचा वापर राजकारणासाठी हे लोक करतायत. सोयीस्कर पद्धतीनं सगळं विसरून जातात जेव्हा त्यांना स्वतःचं स्वार्थी राजकारण करायचं असतं. आणि एरवी हिंदुत्वाच्या नावानं कशा पद्धतीनं हे सगळं वातावरण द्वेषाचं पसरवलं जातं हे या घटनेतनं दिसतंय. आज नेमका बाळासाहेबांचा स्मृतिदिन, या दिवशी राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्रितपणे या स्मारकावरती गेले. एक गोष्ट विशेष ही पण होती की आज संजय राऊत ज्यांच्या आजारपणाबद्दलच्या खूप चर्चा आहेत, आजारपणामुळे ते सध्या मीडियापासून पण लांब आहेत, दुर्धर आजार त्यांना झालेला आहे, पण याही आजारामध्ये संजय राऊत हे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती पोहोचले आणि त्यांना वंदन केलं. एकीकडे बाळासाहेबांच्यासाठी एकनिष्ठ असलेले लोक आजारपणातही त्यांना विसरत नाहीयेत आणि दुसरीकडे त्यांच्या नावानं राजकारण करणारे लोक काय करतायत की ज्याच्यावरती आरोप केलं त्याला आपल्या पक्षामध्ये पावन करून घेतायत. तुम्हाला काय वाटतं? भाजपपेक्षा या सगळ्याची जास्त उत्तरं एकनाथ शिंदेंनी खरं तर दिली पाहिजेत की जे जणू काही हे सगळं बंड आपण पालघरच्या घटनेमुळे केलेलं आहे असं सांगत होते, आज त्यांनी खरं तर बोलणं अपेक्षित आहे. आणि हा पक्षप्रवेश हिंमत असेल तर त्यांनी तो थांबवला पाहिजे. ज्या भाजपला म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती आपल्या पाठीशी महाशक्ती आहे असं म्हणतात एकनाथ शिंदे आणि बाळासाहेबांच्या विचारासाठी आपण हे केलेलं आहे म्हणतात, बाळासाहेबांच्या विचारासाठी किमान एवढी तरी गोष्ट त्यांनी करून दाखवावी हीच महाराष्ट्राची सगळ्यांची अपेक्षा असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.